नमस्कार मित्रांनो, आपण इलाव बागेत आणि ह्या एक केशरचा झाड एक्स्ट्रा असाच मोफत आपल्याक दिलेला होता तर लावूसाठी, पण त्याच्या बघितलात तर वरती असा सरळ सोट वाढलेला होता आणि तो आपण वरचा तुकडो कट केलो आणि असं कट करून घेतलो. एक कलम करून बघूचा होता काय. आपल्याकडे एक जुनो एक आंबो हा, त्याच्यावर बघूया काय होता काय. चला तर कलम करताना ह्याका पॅक करूसाठी पट्टी लागता पॉलिथिनची, ती आपल्याकडे नाही आहे. आपल्याकडे ह्यो रॅपर हा, देवगड हापूसची पट्टी आहे, ही बांधान बघूया चला. आणि हय ह्यो एक आंबो आपलो रानात एवढं गुरफाटलो की उचलताना हैना तुटलो, तर हेच भरून बघूया काय होता काय. एवढं काढून टाकते. एवढा असा झाड होता पण त्या बाद झालेला. हो, हात लावू झाला. तर अशा प्रकारे आपण एका बांधला केशरच्या कलमाचा वरचा भाग घेतलो. जास्त जून पण नाही, एकदम कोवळं पण नाही. ह्या त्याच्याच साईजचो आंबो साधारण होतो, त्याका बांधलो. त्या आंब्याचा पण काय उपयोग नाही होतो आणि वरच्या फांदीचा पण काय उपयोग नाही होतो. पण झालाच जर तर ह्या दोन माडांच्या मध्ये या पाणी वगैरे त्याका चांगला लागतला, म्हणून आपण ह्या कलम बांधलेला. बघूया कसा होता आता. म्हणजे ह्याका काहीतरी पॅक करू हव्या, कारण मी त्या दिवशी बघितले नर्सरीत गेले तेव्हा आपल्या ह्याकडे हे काय नसल्यामुळे ह्या ऑनलाईनचा पार्सलला त्याची पिशवी होती ती घालून ठेवूया. तर मित्रांनो, मागच्या वेळेस आपण कलम केलेला तर एक 20 एक दिवसांनी मी येऊन बघितलंय, फांदी तर ओली होती पण त्याका फुटवो काय इल्लो नाही. आपण म्हटलं फेल गेला असत म्हणून आपण काय त्याच्याकडे बघितलं नाही. पण आता ग्रास कटर मारूचं काम चालू होता, बराचसा जंगल वाढलेला तुम्ही बघू शकता. त्यावेळी व्हिडिओ केलेला आणि आताचो ह्या सगळा एकदम हिरव्यागार झाला. आणि जर आपण कलम भरलेला तिथं जेव्हा ग्रास कटर मी घेऊन गेलोय, थांबा डायरेक्ट थंयच जाऊया. तर ह्यो असो जाड जाड ग्रास कटर मारत मी तिथपर्यंत गेलो. ह्यो कारल्याचं वेल आपलो सुकलो. आणि इकडे बघितलं माका जरा आनंद झालो, कारण मागच्या वेळेक मी ह्या सगळ्या त्याची पत्ती वगैरे वरची काढून टाकलेलं आहे. परंतु आता जर बघितलात तर आपण जी केशरची फांदी भरलेली त्या केशरची फांदीक अशा प्रकारचो मोक इलो. लवकरच ह्यो मोक मोठो होईत आणि आपल्या एक केशरचं झाड ॲटोमॅटिक तयार होईल. ह्याच्यात हे खालचे जो फांदी होत तो आपण अशो कट करून टाकणार आहोत, तोडून टाकणार आहोत, जेणेकरून सगळी ताकद हेका भेटत नाही, लवकर लवकर वर येत. एवढं जाड आंबो होतो, त्याची वरची कोवळी फांदी बघून आपण त्याका भरला. व्हिडिओ कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.